सकाळ. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि काल आपली धनत्रयोदशी झाली. आज आहे 19 ऑक्टोंबर म्हणजे रविवार. आणि आज दिवसभर मी ननंदबाई काय करणार आहोत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आता ननंदबाई आंघोळ ते सगळं झाले की गवळणी घालणार आहेत. तर गवळणी बघा. आज दुसऱ्या दिवशीच्या गवळणी चालू आहेत. लाडू, गुड मॉर्निंग. आत्या काय बनवते बघ. आज दोन गवळणी करते. गवळणी उंच लय झाल्या,
उंच छान दिसते त्या.
एवढ्या ते हे होते तसं.
ह्याच्यापेक्षा उंच असते त्या, पण ती माझ्या हातानं करा येईना आता त्यामुळे बा उंच छान दिसते.
हीट जास्त वेळ राहत नाही, आडव्या पडते. तर बुड मोठं पाहिजे म्हणजे खाली गच्च बसते.
मस्त बुडमुट बसत असते ते. असं राहिलं चालतं त्याला काय.
आई आई,
हा फुल आहे छान.
ही फुल बचाय, ही फुल बचाय.
कुठं आहे रे?
इथे काय काय
सीताफळ खाते ना?
बसल्या.
हे बघ, पूर्ण रिकामं केले पक्षानं. दुसरं दिसते का बघ, काढू आपण. गवळणीच्या डोक्यावरती टोपलं. मोर मोर बघ ना बाळा, तो बागात मोर आलेत आपल्या. डाळिंबाच्या बागात मोर आलेत. मियाव मियाव करलायत. ते छोटे छोटे पिल्ले केलेले, त्याला असे लावून घ्यायचे. लेकरांना सुद्धा छोटे छोटे टोप्या घालून घ्यायचे. आम्ही कोण त्याला झाडू मार म्हणून सांगितलेलं नव्हतं, तर त्यालाच करमत नव्हतं आणि त्याला आवडतं. तो झाडू घेऊन लागला होता लिंबाचा पाला गोळा करायला.
ते लांबका लांबका झाल्यामुळे छान वाटतंय.
जुन्या पारंपरिक पद्धतीनं गवळणी आणि बळीराजा.
तू कोण पण
तर असं बनवलेलं आहे आज दुसऱ्या दिवशीच्या गवळणी आणि बळीराजा. हळीवला पाणी मारतोय समर्था आणि छान असं आपलं हळीव उगवायला लागलंय. आता किल्ल्याला बनवून जवळजवळ आठ दिवस होऊन आले, पण हळीव आम्ही उशिरा टाकलं कारण गावात भेटलंच नव्हतं लवकर हळीव. नीट टाक बाळा, पाणी व्यवस्थित टाकलं तरच हळीव छान मोठं होणार. <laughs> काय करते गुगी? चावते? नाही चावत गुगी, खा. आजची आपली देवपूजा. अरे चा लाईट गेली. अनारसे बनवते. हे अनारशाचं पीठ मळून घेतले मी. तर मी पहिल्यांदाच गुळातले अनारसे बनवते, बघूया मला जमतेत का. खसखस घेतली पोलपाटवरती आणि छोटी छोटी गोळे करून. तर आई माझी साखरेचे बनवते आणि इतके पातळ कागदासारखे पूर्ण जाळीदार. बघूया आपले गुळाचे कसे होतात बघूया. तर हे माझा पहिलाच प्रयत्न आहे अनारशाचा. पूर्ण असे मी बोटाने फिरवून खसखस लावून घेतले. श्री स्वामी समर्थ. जमायला पाहिजे, काय होते काय माहित. तुम्हाला दाखवते आपलं पहिलंच अनारसे. अनारसे एकाच बाजूने तळतात असं आई मला लहानपणापासून सांगायची. बघूया याला छान अशी जाळी होते का. तर बघा छान असं झालेलं आहे. ठेव.
आता छान जमले का कसं इथं तरी सांगायला कोण नाही, तुम्हीच सांगा मला छान जमतेत का? हा थांब देते. पहिल्यांदाच बनवले आणि आपले अनारसे तयार आहेत. लाजली कॅमेरा बघून. आईची परी कोण आहे? हो आले.